आणि उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, आज मी काकांचे मनापासून आभार मानते की त्यांनी हा मेळावा आमच्यासाठी आयोजित केला. आपण सगळे उपस्थित राहिला. सकाळची वेळ, शेताकडे जाण्याची वेळ, पण आपण सगळे आला. खास करून माझ्या महिला भगिनी जेवढ्या मोठ्या प्रमाणात आल्या. अर्थात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा आहे तर महिला भगिनी येणारच, कारण इकडे त्यांना सुरक्षित वाटतं, दुसऱ्याकडे ते जाणार नाही. आज या महाराष्ट्रामध्ये जिजाऊनी, रमाईनी, अहिल्याबाईंनी संघर्ष केलेत म्हणून आज मी इकडे आमदार म्हणून उभी आहे, म्हणून तुम्ही इथपर्यंत येऊ शकता. आणि ते संस्कार काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनी जपले म्हणून आज महाराष्ट्रात दोन लेकी, तिकडे सुप्रियाताई आणि इकडे मी, आम्ही लढत आहोत, आम्ही भिडत आहोत या शत्रूंच्या, या राक्षसांच्या, या विरोधकांच्या विरोधात. आणि आमचे दोघांचे वडील तिथे पवार साहेब वन वन फिरतायत, इकडे शिंदे साहेब पक्षासाठी वन वन फिरतायत. त्या विरोधकांना काहीतरी असायला पाहिजे. आज कोणाच्या विरोधात बोलतायत तुम्ही? आणि ह्याच्यावरून कळतं की त्यांना संस्कारच नाही आहेत. एवढे वडीलधारी मंडळी, एवढे 83.